नमस्कार, मी डॉक्टर अभिलाषा आयुर्वेदाचार्य, पंचतत्व आयुर्वेदमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. आज आपण आहार सेवन करण्याबद्दल आयुर्वेदिक ग्रंथामध्ये जे नियम सांगितलेले आहेत ते पाहणार आहोत. या ग्रंथांमध्ये सांगितलेल्या माहितीनुसार आहार दिवसातून किती वेळा घ्यावा, आहार कशा पद्धतीचा असावा, आहारामध्ये कोणता आहार आपल्याला सात्म्य आहे, कोणता असात्म्यकर म्हणजेच कोणता आपल्या शरीरासाठी योग्य आहे आणि कोणता अयोग्य आहे. त्याचबरोबर आहार घेत असताना पाणी किती वेळा प्यावं, जेवणाच्या अगोदर पाणी प्यावं की जेवणाच्या नंतर पाणी प्यावं आणि किती कालानंतर घे प्यावं हे आपण आज जाणून घेणार आहोत. संपूर्ण माहितीसाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. सगळ्यात पहिला नियम, जेवण हे कसं असावं. आयुर्वेदिक ग्रंथामध्ये षड्रसात्मक आहार सांगितलेला आहे. आयुर्वेदिक ग्रंथामध्ये प्रोटीन, कार्बोहायड्रेट, फॅट अशा प्रकारचं वर्णन करण्यात आलेलं नाही. तर आयुर्वेदिक ग्रंथामध्ये आहार हा षड्रसात्मक म्हणजेच मधुर, आम्ल, लवण, कटु, तिक्त, कषाय हे सहा रस सांगितलेत आणि हे सहाही रसयुक्त असा आहार सेवन करायला सांगितलेला आहे. आहार घेत असताना सर्वप्रथम मधुर रसाचा आहार सेवन करायचा आहे. त्यामध्ये मधुर रसात्मक म्हणजे गोडच पदार्थ असला पाहिजे असं नाही असं नाही आहे. तर मधुर रसात्मक म्हणजे भात असेल, जो आपण तुपासोबत म पहिला घास आपण घेऊ शकतो, किंवा घरी बनवलेले गोड पदार्थ असेल तर तो आपण सर्वप्रथम खाऊ शकतो. जेवण झाल्यानंतर गोड पदार्थ खाऊ नयेत, त्यामुळे अन्नाचे पचन व्यवस्थित होणार नाही, शरीरामध्ये कफ आणि आम यांची वृद्धी होईल. आपली भारतीय आहार पद्धत, आहाराची पद्धत ही अतिशय समृद्ध अशी आहे. आहारामधले कडू रस हा कमी प्रमाणामध्ये असतो, त्याची कमतरता भरून काढण्यासाठी आपल्या भारतीय आहारशैलीमध्ये जिरे मोहरीची फोडणी देणं, हळदीचा वापर भाज्यांमध्ये किंवा इतर पदार्थांमध्ये करणं, याच्यामुळे कडू रसात्मक द्रव्य हे आपल्या आहारामध्ये समाविष्ट होतात आणि षड्रसात्मक आहार घेण्यासाठी आपल्याला नक्कीच मदत होते. आहार कधी घ्यावा, आहार म्हणजे जेवण कधी करावं, तर जेव्हा आपल्याला भूक लागल्याची जाणीव होईल, पूर्वी घेतलेला आहार हा पचला आहे म्हणजेच शरीर हलकं वाटायला सुरुवात होते, शुद्ध ढेकर येतात म्हणजेच आपण पूर्वी जो आहार घेतलेला आहे त्याचा ढेकर येत नाही. अशा प्रकारची लक्षणं जेव्हा दिसतात त्यावेळेस आपण परत आहार घेऊ शकतो. आता प्रत्येकाने आहार किती वेळा घ्यावा याचे नियम हे वेगवेगळे आहेत. ज्या लोकांना बसून काम आहे त्या लोकांनी दोन वेळा जेवण घेतलं तरीही पुरेसं होतं, परंतु ज्या लोकांना उन्हामध्ये काम करायचं आहे, कष्टाचं काम आहे, जसे की शेतकरी आहेत, अशा लोकांना दिवसातून तीन वेळा आहार घेतला तरीही तो पचतो. परंतु ज्या लोकांचं बसून काम आहे, शारीरिक श्रम कमी आहेत, अशा लोकांनी जर तीन वेळा आहाराचं सेवन केलं तर तो आहार न पचता त्याचं शरीरामध्ये फॅटच्या स्वरूपामध्ये शरीरामध्ये ते साठून राहतात. त्यामुळे अशा लोकांनी शक्यतो दोन वेळेस जेवण घ्यावं. आहार आपल्याला सात्म्यकर असा असावा. आता सात्म्यकर आहार म्हणजे काय, एकतर देश सात्म्य आणि प्रकृती सात्म्य ह्या दोन्ही प्रकारचा आहार आपल्याला घ्यायचा आहे. आता देश सात्म्य म्हणजे काय, तर आपण ज्या भागामध्ये राहत आहोत त्या भागामध्ये सात्म्य म्हणजेच अनुकूल असा आहार आपल्याला घ्यायचा आहे. उदाहरणार्थ आपण भारतामध्ये जर दक्षिणेकडे राहत असाल किंवा कोकणामध्ये राहत असाल, समुद्रकिनारीचा जो भाग आहे त्या ठिकाणी राहत असाल तर तुमच्या आहारामध्ये भात जास्त प्रमाणात असेल तर तो तुम्हाला पचेल. परंतु जर तुम्ही इतर ठिकाणी गेलात, जसं की महाराष्ट्रामध्ये इतर ठिकाणी तुम्ही जर गेलात तर त्या ठिकाणी तुम्ही ज्वारी, बाजरी, नाचणीची भाकरी ही तुमच्यासाठी सात्म्य आहे. परंतु जर तुम्ही दक्षिणेतून महाराष्ट्रामध्ये शिफ्ट झाला आहात आणि इथे आल्यानंतरही तुमच्या आहारामध्ये भाताचंच प्रमाण जर जास्त असेल तर तो जरी तुमच्यासाठी पूर्वी सात्म्य होता तरीही ठिकाण बदलल्यामुळे काही दिवसानंतर नक्कीच तुम्हाला त्रास व्हायला सुरुवात होईल. विविध आजार त्यापासून तुम्हाला उत्पन्न होऊ शकतात. त्यामुळे आपला देश म्हणजेच ठिकाण बदलल्यानंतर त्या ठिकाणाशी जो सात्म्यकर असा आहार असेल, तिथलच्या वातावरणाशी अनुकूल असा जो आहार असेल तो सेवन केला पाहिजे. नंतर आहे प्रकृती सात्म्य. प्रकृती सात्म्य म्हणजे काय, वात, पित्त आणि कफ अशा जे प्रकृती आहेत त्यानुसार ज्या लोकांची पित्त प्रकृती आहे त्या लोकांनी जास्त करून आंबट, तिखट असे पदार्थ खाऊ नयेत आणि ज्या लोकांची कफ प्रकृती आहे त्या लोकांनी मधुर म्हणजेच गोड पदार्थ हे जास्त प्रमाणामध्ये खाऊ नयेत. पित्त प्रकृतीच्या व्यक्तींनी मधुर रसात्मक, शीत, स्निग्ध अशा प्रकारचा सात्विक आहार सेवन केला पाहिजे आणि कफ प्रकृतीच्या व्यक्तींनी जरी तिखट रसात्मक आहार सेवन केला तरीही तो त्यांना सात्म्य ठरेल. जेवण करत असताना पाणी कधी प्यावं? जेवण करत असताना जर तुम्हाला तहान लागली असेल तर जेवणाच्या पूर्वी चाळीस ते पंचेचाळीस मिनिट अगोदर तुम्ही पाणी पिऊ शकता. परंतु जेवण पाणी पिऊन लगेचच आपल्याला जेवण करायचं नाही आहे, त्याच्यामुळे वाताचा प्रकोप होतो आणि जेवण झाल्यानंतर जर तुम्ही लगेचच पाणी पिलं तर कफाचा प्रकोप होतो. त्यामुळे जेवण करण्यापूर्वी चाळीस ते पंचेचाळीस मिनिट अगोदर पाणी पिऊ पाणी प्यायचं आहे आणि जेवण झाल्यानंतर अर्धा तासानंतर तुम्ही पाणी पिऊ शकता. जेवण करत असताना मध्ये मध्ये पाणी पिणं हे आयुर्वेदाने पाणी पिण्याची योग्य पद्धत सांगितलेली आहे. म्हणजे जर एखाद्या मिक्सरमध्ये तुम्ही चटणी वाटायला घेतली असेल, ती जर तुम्ही कोरडी वाटली तर ती पूर्ण व्यवस्थित वाटली जात नाही, परंतु जर तुम्ही त्यामध्ये थोडं थोडं पाणी टाकलं तर ती चटणी व्यवस्थित बारीक वाटली जाते. पाणी जास्त झालं तरी ती व्यवस्थित वाटली जात नाही. अशाच पद्धतीने आपण जेवण करत असताना मध्ये मध्ये थोडंसं पाणी पिल्यामुळे आपला आहार व्यवस्थित पद्धतीने चावला जातो, त्याचबरोबर पचन व्यवस्थित होण्यासाठी त्याची आपल्याला नक्कीच मदत होते. आपण जो आहार घेत आहोत त्याचं प्रमाण किती असावं? आपल्याला पोट पूर्ण भरेपर्यंत जेवण करायचं नाही आहे. पोटाचा वन फोर्थ भाग हा रिकामा राहिला पाहिजे. पोटाचे जर आपण चार समान भाग केले तर अर्धा भाग हा घनद्रव्य म्हणजेच भात, भाकरी, भाजी याच्यासाठी आहे. तर वन फोर्थ भाग म्हणजे पाव भाग हा जर तुम्ही पाणी पिला असाल तर पाणी किंवा ताक पिला असाल तर ताक किंवा ज्यूस अशा प्रकारचं कोणतंही लिक्विड पदार्थ असेल त्याच्यासाठी पोटाचा पाव भाग हा राखीव ठेवायचा आहे. आणि पाव भाग हा हवेसाठी म्हणजेच वातादी वातादी जे दोष आहेत त्यांच्या संचारणासाठी मोकळा ठेवायचा आहे. काही लोकांना पूर्ण पोट भरेपर्यंत जेवणाची सवय असते तर ते टाळलं पाहिजे. त्यामुळे पचन व्यवस्थित होत नाही आणि आमाची उत्पत्ती होऊन अजीर्ण उत उत्पन्न होऊ शकतं आणि त्याच्यापासून पुढे विविध आजारांची उत्पत्ती होऊ शकते. आपला आहार हा सात्विक असा असावा. आता सात्विक आहार म्हणजे काय? आहार हा आत्ताच बनवलेला असा असावा. शिळं अन्न हे तामसिक म्हणजेच कफ आणि वातदोष वाढवणार आहे, त्यामुळे असा आहार टाळावा. जे अन्न आत्ताच बनवलेलं आहे, ज्याच्यामध्ये षड्रसात्मक युक्त आहे, स्निग्ध स्वरूपाचं आहे, कोरडेपणा ज्याच्यामध्ये नाही आहे, ज्याच्यामध्ये बनवताना अतिशय सात्विक बुद्धीने किंवा चांगल्या मनाने बनवलेला तो आहार आहे, अशा स्वरूपाचा तो सात्विक आहार म्हटला जातो. एवढ्या विस्तृत स्वरूपामध्ये वर्णन जेवणा जेवण कसं करायचं हे फक्त आयुर्वेदामध्ये सांगितलेले आहे. या माहितीचा आपल्या सर्वांना नक्कीच उपयोग होईल. हे नियम आपल्याला फॉलो करायला अतिशय सोपे असे आहेत आणि हे जर फॉलो केले तर आपल्याला नक्कीच आपलं स्वास्थ्य रक्षणासाठी मदत होईल. धन्यवाद.